नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज नववी माळ आहे, तर आपण घटाला माळ बनवून घेतलेली आहे. घटस्थापनेचा नववा दिवस आपण घटाला माळ घालून घेतलेली आहे.
दयाळा आरती जय देवी जय देवी. पंचारती पंचारती रत्नाच्या ज्योती, रत्नाच्या ज्योती, कविले माणिक मोती, कविले माणिक मोती, करुणी देवीची आरती. आरती जय देवी जय देवी. उग बोला उग बोला आरती ओवाळू ओवाळू ग अंबाबाई ग दयाळा. आरती जय देवी जय देवी. डोंगर गरजला तुझा डोंगर गरजला डोंगर गरजला.
हे पहा, दूध तापलेलं आहे. आता आपण ड्रायफ्रूटची खीर बनवणार आहोत. याच्यामध्ये साखर टाकून घेऊयात. दोन चमचे साखर टाकलेली आहे. साखर सर्व विरघळून घेऊयात. याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकू, ड्रायफ्रूट टाकून घेऊयात. ते दोन मिनिट आपण ड्रायफ्रूट चांगले शिजून देऊयात. केशर काडी दुधामध्ये भिजत घातलेली होती, ती आपण याच्यात टाकून घेऊयात. खीर आपली तयार झालेली आहे. गॅस मी बंद करते.
हे पहा, नैवेद्य म्हणून खीर आपली तयार झालेली आहे. आता आपण देवीला नैवेद्य ठेवून घेऊ. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.